दिनांक 15 डिसेंबर 2024 रविवारी सकाळी 11 वाजता अबू हनिफा हॉलमध्ये इलमन एज्युकेशनल अँड कल्चरल चॅरिटेबल ट्रस्ट पुणे यांचा तिसरा वार्षिक सत्कार समारंभ पार पडला. या सत्कार समारंभामध्ये इलमन एज्युकेशनल अँड कल्चरल चॅरिटेबल ट्रस्ट पुणे यांच्या वतीनं जनरल नॉलेज प्रश्न उत्तरांची स्पर्धा, मेहंदी डिझाईन स्पर्धा, चित्रकला स्पर्धा घेण्यात आली व इल्मन क्लासेसचे दहावीत उत्तीर्ण झालेले विद्यार्थ्यांना सन्मानचिन्ह देऊन गौरवण्यात आले. या स्पर्धेत कोंढवाच्या 15 शाळांनी सहभाग घेतला होता. या स्पर्धेत दारे अरकम इंग्रजी शाळा व फैजुल उलूम उर्दू शाळा यांना घवघवीत यश मिळाले. या कार्यक्रमात चीफ गेस्ट प्रमुख पाहुणे म्हणून जिया इम्तियाज शेख मॅडम व गेस्ट ऑफ ऑनर म्हणून मुजम्मिल हुसेन शेख, IT manager उपस्थित होते. संस्थेचे अध्यक्ष तकदीर सय्यद सर यांनी संस्थेबद्दल पूर्ण माहिती सगळ्यांसमोर मांडली व तसेच संस्थेचे सेक्रेटरी हाजरा अदोनी मिस यांनी संस्थेचे विद्यार्थ्यांसाठी केलेले कार्य यांच्याबद्दल माहिती दिली. संस्थेचे उपाध्यक्ष अजहरभाई कुरेशी यांनी येणाऱ्या काळात इल्मन एज्युकेशनल ट्रस्टतर्फे विद्यार्थ्यांना व विद्यार्थिनी यांच्यावर पुढे वेगवेगळ्या दृष्टिकोनाने संस्था काम करत राहणार असे जाहीर केले. या कार्यक्रमात शाळाचे शिक्षक व शिक्षिका व पालकांसोबत मोठ्या संख्येने विद्यार्थी विद्यार्थिनी हजेरी लावली होती. इल्मन एज्युकेशनल ट्रस्टचे पदाधिकारी व सदस्य मोठ्या संख्येने उपस्थित होते. उपाध्यक्ष अझरभाई कुरेशी, मुजाहिद रायली सर, सलीमभाई शेख, शफी अंबल खिचडे सर, खालिद बागवान सर, मोहम्मद अली सर, अफान भाई शेख, वसीम शेख, वाजिद शेख, नदीम चौधरी, गौस शेख, वसीम चांदा व शोएब भाई उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन सईद पट्टेवाले सरांनी खूप छान पद्धतीने केला व संस्थेचे खजिनदार रियाज अदोनी सरांनी सगळ्यांचे आभार मानले.